नमस्कार मित्रांनो, मी अभिजित तुम्हा सर्वांचं माझ्या the all rounder coach चॅनलमध्ये स्वागत करतो, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो तेही अगदी सोप्या पद्धतीने. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सिम्पल टेन्समधील शेवटचा प्रकार Simple Future Tense. तर जेव्हा एखादी क्रिया पुढे होणार आहे किंवा केली जाणार आहे असे सूचित करायचे असते, तेव्हा अशी होणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी सिम्पल फ्युचर टेन्सचा वापर केला जातो. आता आपण काही उदाहरणे बघूयात या सिम्पल फ्युचर टेन्सची. आम्हाला तुमची मदत लागेल. मी तुला कॉल करेन. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की इंग्लिशमध्ये कोणतेही वाक्य बनवण्याचे एक स्ट्रक्चर आहे. सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य बनवण्यासाठी सुद्धा त्याच स्ट्रक्चरचा वापर करावा लागतो. म्हणजेच सर्वात आधी सब्जेक्ट किंवा कर्ता, त्यानंतर वर्ब किंवा क्रियापद आणि त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा पूरक. सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना जसे क्रियापदाचे पहिले रूप वापरले जाते, तसेच सिम्पल फ्युचर टेन्समध्ये सुद्धा क्रियापदाचे पहिले रूपच वापरले जातं. पण क्रियापदाच्या पूर्वी काही सहाय्यकारी क्रियापदे सुद्धा वापरावी लागतात आणि ती सहाय्यकारी क्रियापदे आहेत शाल आणि विल. तर आता आपण बघूयात सिम्पल फ्युचर टेन्सचे वाक्य बनवण्यासाठी काय फॉर्म्युला वापरावा लागेल. तर सिम्पल फ्युचर टेन्सचे वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला आहे कर्ता, त्यानंतर शाल किंवा विल, त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आणि शेवटी कर्म किंवा पूरक. उदाहरणार्थ, तो उद्या येईल. He will come tomorrow. पण आपल्याला जे वाक्य बोलायचं आहे ते सिम्पल फ्युचर टेन्सचं आहे हे कसं ओळखायचं? तर मराठी वाक्याच्या किंवा वाक्यातील क्रियापदाच्या शेवटी न, उदाहरणार्थ मी जाईन किंवा मी करेन, ल, उदाहरणार्थ ती येईल, ते पाहतील, उ, उदाहरणार्थ आम्ही त्यांना सांगू, आम्ही वाट बघू, अशी अक्षरे असतात तेव्हा ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्सचं असतं. उदाहरणार्थ, आम्ही सामना जिंकू. तर आता सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य बनवण्यास काय नियम पाळावे लागतात ते आपण बघूया. नियम नंबर 1, इंग्लिश वाक्यात सब्जेक्ट नंतर दुसऱ्या स्थानी शाल किंवा विल यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद असेल तेव्हा ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्सचं असतं. नियम नंबर 2, मराठी वाक्याच्या शेवटी वापरलेले क्रियापद त्याची क्रिया आणि उच्चार लक्षात घेऊन क्रिया ही झाली आहे किंवा व्हायची आहे हे लक्षात घ्यावे लागते. क्रियापदाच्या उच्चारावरून असं लक्षात आलं की क्रिया ही व्हायची आहे, तर असे मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना सिम्पल फ्युचर टेन्सचा वापर करावा लागतो. मला खात्री आहे कोणत्याही सिम्पल टेन्सचं वाक्य तुम्हाला आता अगदी सहजपणे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता येत असेल. तर अशी वाक्य ओळखून नक्कीच ती इंग्लिशमध्ये बोला. सुरुवातीला जरी काही चुका झाल्या तरी काही काळजी करू नका. सततच्या प्रॅक्टिसमुळे चुका व्हायच्या नक्कीच बंद होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि शिकूया एक नवा टेन्स आपल्या बोलण्यामध्ये परफेक्टनेस आणण्यासाठी.